काही काही मंत्री कशासाठी बांधावर गेले असं वाटावं असा प्रश्न आहे. कारण त्यांच्या कार्यक्रमामध्ये लिहिलेलं होतं की पूरग्रस्त भागांना भेट, पण पूरग्रस्त भागांना भेटी देऊन ते नेमके काय करतायत? फोटो काढतायत आपल्या सोशल मीडियासाठी, आपल्या PR साठी. तुम्ही आमच्याकडे येण्याऐवजी मंत्रालयात बसून आमची कामं का करत नाही, असा प्रश्न काही शेतकऱ्यांनी विचारला. कारण मंत्री आले म्हणजे मंत्र्यांचा लवाजमा आला. जसं मुख्यमंत्री आले, म्हाडामध्ये मुख्यमंत्र्यांचा लवाजमा आला, सगळी पूरयंत्रणा कोसळून पडली. कारण एकदा मंत्री किंवा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री आले की सगळे अधिकारी त्यांच्या मागे धावत बसतात. मुख्यमंत्र्यांवर, मंत्र्यांवर आपलं इम्प्रेशन पाडण्यासाठी अधिकाऱ्यांची धडपड असते, त्यामुळे कामं रेंगाळून राहतात अशी तक्रार स्थानिक नागरिक करतात. ती तक्रार याही वेळेला झाली. खरोखरच शेतकऱ्याच्या बांधावर मंत्र्यांची गरज आहे का?